सामने बघायला मिळतात आहे. अजित पवारांवर सातत्य पवार घराण्याकडून टीका केली जात आहे. यावर आपलं
नाही, आता पवार घराण्यावरती किंवा पवार साहेबांवरती बोलण्या इतका मी अजिबात मोठा नाही आणि बोलणार पण नाही. परंतु रोहित पवार हे मधून मधून अशा पद्धतीचं वक्तव्य करतात. एक लहान भावाच्या नात्याने किंवा मी मोठा भाऊ असल्या समजून त्यांनी आपली लेव्हल ओळखावी आणि त्याच्यानंतरच आपण बोललं पाहिजे. आपण ह्या पक्षाकरता किती योगदान दिलेलं आहे आणि अजितदादांनी ह्या पक्षाकरता उभं आयुष्य कसं वाहून घेतलेलं आहे. महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला कार्यकर्ता उभा करण्याकरता अजित पवार साहेबांनी, अजितदादांनी नको तेवढी मेहनत घेतलेली आहे. तर त्या एवढ्या मोठ्या उंचीच्या माणसावरती आपण बोलतो हे त्यांना शोभत नाही, त्यांनी बोलायलाही नको आणि ते तेवढे पात्रतेचे पण नाही. राहुल गांधींनी पदयात्रा काढली, त्यांना प्रतिसाद मिळाला म्हणून मलाही प्रतिसाद मिळेल ह्या आविर्भावामध्ये त्यांनी ती पदयात्रा काढली. तो एक फक्त राजकीय स्टंट किंवा राजकीय शो होता. प्रत्यक्ष त्यांना कोणीही रस्त्यावरती उतरून रिस्पॉन्स दिला नाही. पदयात्रा काढलेली जी होती ती पूर्णपणे फेल यात्रा होती. त्या यात्रेमुळेच ते डिप्रेशनमध्ये आले आणि डिप्रेशनमध्ये आल्यामुळे असे काहीतरी वक्तव्य करायला लागले. मग आता या सगळ्या कारणांमुळेच त्यांना जे जे सल्ला देत आहेत, जे त्यांचे सल्लागार आहेत, पवार साहेब तसे काही कोणाच्या सल्ल्यावर चालतील असं वाटत नाही, परंतु पवार साहेबांनी आतापर्यंत जी भूमिका मागच्या 4-5 महिन्यात घेतलेली आहे आणि जे सल्लागार आहेत रसातळालाच या सगळ्या गोष्टी घेऊन जाण्याच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून असे सल्लागार त्यांना मिळालेले आहेत. आणि रोहित पवार हे त्या मानाने बऱ्यापैकी ॲग्रेसिव्ह दिसत आहेत. एवढं ॲग्रेसिव्ह जर का राहिलं तर कार्यकर्ते सांभाळता येत नाही.
सभा होणार आहे, त्यांनी रोड शो पण देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. कुठेतरी या ठिकाणी विरोधक सरकारवर टीका करतात.
आता विकासाच्या दृष्टिकोनातून एकदम ठप्पा असलेले मुख्यमंत्री साहेब आहेत ते माजी. त्याच्यामुळे आता ज्या कारणामुळे गोरगरिबांना धारावीसारख्या ठिकाणी समजा जर का घरकुल आपल्याला स्वतःची वास्तू उभी राहत असेल, ते आता पुढच्या राजकीय दृष्टिकोनातून मुंबईमधले असलेली पकड आपली आता कुठेतरी ढिली झालेली आहे. म्हणून माइंड गेम करणे, लोकांना दिशाभूल करणे हा एक प्रकार येतो आणि त्याच्यामुळे त्यांनी कितीही मोर्चे काढले तरी ज्या पद्धतीने शासन काम करतंय, मुंबईमधली त्यांची आता पकड सुटलेली आहे. मोर्चा काढून काही उपयोग होणार नाही. ओढून ताणून बाहेरचे इकडचे तिकडचे कार्यकर्ते आणायचे आणि मोर्चामध्ये सामील करायचं. पण स्थानिक नागरिकांना जर का आपण विचारलं तर आता त्यांना जो गगनाला मावणारा आनंद आहे तो गगनाला मावणारा आनंद आज आपल्याला उसंडून होताना दिसतोय. खरं तर संधीचं सोनं मिळालं करता आलं पाहिजे. नशिबाने त्यांना संधी मिळालेली होती, आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो. पण 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी कधीही जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून कुठलाही निर्णय घेतलेला नाही. राज्यात असंख्य असलेले प्रलंबित असलेले सुधारित प्रशासकीय मान्यता काल जी मिळाली आम्हाला सिंचन विभागाच्या अनेक सुधारित प्रशासकीय मान्यता माननीय जयंत पाटील साहेबांनी अनेक वेळा त्यांना विनवण्या करून सुद्धा त्यांनी कधीही कुठल्याही प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली नाही किंवा मी देणार नाही ही भूमिका घेणारे उद्धव ठाकरे साहेब आपल्या कार्यकाळामध्ये संधीचं सोनं करता आलं असतं. आता कितीही मोर्चे काढले तर ही संधी पुन्हा येणे नव्हे.